चला तर आज आपण बनवणार आहे अळूच्या पानांची वडी. त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला बेसन पीठ. 2 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे मी. त्यानंतर अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आणि ओवा टाकलेला, ओवा घातलेला, आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे, थोडंसं मीठ घातलेलं आहे, जिरं घालायचं, थोडीशी हळद, मिरची पावडर, हे सगळं हळद हे सर्व घालायचं आहे. ते सर्व घातल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आणि ते भिजवून घ्यायचं. असं घट्टसर, असं जास्त पातळ करायचं नाही, छान भिजवून घ्यायचं. हे बघा आपलं झालेलं आहे भिजून. आता आता आपण छान 2-3 जुळ्या मी अळूच्या पानांच्या पानं आणलेल्या आहेत, ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्याची देठ अशी कापून घ्यायचे आहेत. धुवून स्वच्छ पुसून घेतल्यानंतर देठ कापल्यानंतर त्याच्या मधामध्ये जे शीर असते ते कधी कधी खूप कडक असते, ती काढून घ्यायची आहे. जर कवडी असली तरी चालते. ते स्वच्छ काढून घेतल्यानंतर आपण त्या पानांना असं छान बेसन पीठ भिजवलेलं आहे आपलं, ते असं पसरून घ्यायचं त्याच्यावरती आणि कधी इकून दांडी कधी तिकून दांडी असं करून ते एकावर 3-4 पानं ठेवायचे आहेत असे एकसारखे. छान सगळ्यांना व्यवस्थित लावून घ्यायचं बेसन पीठ, कारण आपण जेवढे पानं ठेवतो तेवढ्या लहर आपल्या तयार तयार होतील त्याच्या. हे आपलं असं सगळं पसरून घेतल्यानंतर त्याचा रोल करायचा आहे. त्याचा रोल केल्यानंतर आपण इकडे गॅसवरती एक पॅन ठेवायचा आहे, त्यामध्ये पाणी टाकून थोडीशी चाळणी ठेवायची आहे. त्या चाळणीला गरम पाणी उकळी आलं म्हणजे वाफ येते. हे सर्व रोल केलेल्या अळूच्या पानांच्या वड्या त्याच्यावर ठेवायच्या आहेत. गॅसवरती आपण जास्त पावरवरती ते ठेवायचं आहे. छान 10 ते 15 मिनटं होऊ द्यायचं आहे. 15 मिनटांनी आपण उघडून बघायचं आहे. बघा आपले छान अळूच्या पानाच्या वडे कशा फुगलेल्या आहेत, मस्त टमटम झालेल्या आहेत छान. त्यानंतर ते काढून घ्यायच्या, थोडा थंड होऊ द्यायच्या. कढईमध्ये थोडंसं तेल ठेवायचं आहे, आपल्याला ते तळून घ्यायचे आहे सर्व वड्या. त्यासाठी त्याच्या छान अशा वड्या कापून घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि त्या तेलामध्ये हाय पॉवरवरती ते गरम तेल गरम झाल्यानंतर ते सर्व खमंग अशा लालसर होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. हे बघा आपल्या कशा छान अळूच्या पानाच्या वड्या होत आहेत. अशा त्या खुसखुशीत छान अळूच्या पानांच्या वड्या तयार झालेल्या आहेत. ह्या तळून झाल्यानंतर आपण त्याला लिंबाच्या लोणच्यासोबत किंवा सॉससोबत कशाच्याही सोबत आपण त्या छान लागतात. नुसतं तशाही खाल्ल्या तरी खूपच छान लागतात.